जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे आदिवासी विवाहित महिलेवर दोन नराधमांनी केलेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ संपूर्ण पिंपळनेर शहरात आज बंदचे आवाहन करण्यात आले होते, तर संपूर्ण पिंपळनेर शहर हे बंद ठेवण्यात आले होते. पिंपळनेर शहरात विविध आदिवासी संघटना तसेच सामाजिक संघटनांकडून पिंपळनेर बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्यात एकलव्य आदिवासी संघटना, डोंगरे देव माऊली संघर्ष समिती तसेच विविध आदिवासी तसेच सामाजिक संघटनेचे पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले होते. आदिवासी महिलेवरील अत्याचाराच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मूक मोर्चात सर्व आदिवासी सामाजिक संघटना तसेच सर्व समाजातील नागरिकांनी या मूक मोर्चा पाठिंबा दर्शवत या मूक मोर्चातून एक आदिवासी महिला सुद्धा या परिसरात सुरक्षित नाही, त्यामुळे आदिवासी महिला आमदार असताना सुद्धा महिलांवर अत्याचार होत असेल तर आदिवासी महिला आमदाराचा देखील यावेळी मोर्चेकऱ्यांतर्फे निषेध करण्यात आला. यावेळी मूक मोर्चात साक्री तालुक्यातील आदिवासी एकलव्य समाज संघटनेचे डोंगर बागुल, आदिवासी बचाव अभियानाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष राजेंद्र पवार, गणेश गावित, तानाजी बहिरम, पुष्पा चौधरी, मनसाराम भोई यांच्यासह विविध आदिवासी सामाजिक संघटना तसेच सर्व समाज संघटनेचे पदाधिकारी व सर्व आदिवासी बांधव या मूक मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी मोर्चाकऱ्यांतर्फे पिंपळनेर येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले होते. निवेदनात नमूद केल्यानुसार पिंपळनेर हे आदिवासी भागातील मुख्य बाजारपेठेचे ठिकाण असून या परिसरात मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव कामानिमित्त येत असतात. 26 मे 2024 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास एका आदिवासी महिलेवर सामूहिक लैंगिक अत्याचार करण्यात आले. ज्या ठिकाणी हा दुर्दैवी प्रकार घडला ते ठिकाण साक्री तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची उपशाखा पिंपळनेर बैल बाजाराच्या आवारात घडली. या घटनेतील आरोपीसोबतच कृषी उत्पन्न बाजार समिती उपशाखा पिंपळनेर यांच्या देखील हलगर्जीपणामुळे संबंधित ठिकाण हे अवैध धंद्यांचा अड्डा बनला असून तेथे रात्री टावळखोर मुले अंमली पदार्थांचे सेवन मोठ्या प्रमाणात करताना वारंवार आढळून येतात. रात्री बाजार समितीच्या आवारात लाईट, कॅमेरा तसेच गेट नाही, याचाच गैरफायदा गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक घेत असतात व पिंपळनेरमध्ये असे ठिकाणे आहेत, या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त करावा तसेच आरोपींवर गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅकवर घेऊन सदर आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आरोपींना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा देण्यात यावी, अन्यथा शिक्षा झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असेही पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिनांक 26/5/2024 रोजी रात्री जी घटना घडली पिंपळनेरमध्ये, ती फार म्हणजे अपमानास्पद घटना घडलेली आहे आणि या घटनेस निषेधार्थ सर्व तालुक्यातले आम्ही आदिवासी कोकणी समाज संघटना तसेच एकलव्य समाज संघटनाचे सर्व कार्यकर्ता जमून आज आम्ही 29/5/2024 या रोजी इथं आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत आणि या जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई व्हावी याच्यासाठी हे सर्व समाज बांधव इथे जमण्यात आहेत आणि त्यांना ही जो गुन्हा केलेला आहे तो तात्काळ स्वरूपात फास्ट ट्रॅकवरती घेण्यात यावा आणि असे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप व्हावी, कारण अशा भरपूर घटना होतात पण ते काही लक्षात येत नाही आणि या पिंपळनेर शहरात सर्व आदिवासी भाग जोडलेला असून ही घटना फार कलंकास्पद झालेली आहे आणि या घटनेचा निषेधार्थ जर या आरोपींना जर काही यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात आली नाही तर सर्व आदिवासी बंधू हा सर्व समाज उठून बसेल याची गव्हर्नमेंटने नोंद घेण्यात यावी असं आम्ही सादर समाजाकडनं जाहीर करत आहोत.